Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या, सकाळचं वाजल्या 6:30 वाजल्या. मस्त आंघोळ पण करून झालेली आहे. तर गरमागरम चहा पिता आणि ईशा मी जायला निघता. जायचा पहिले आपले गोलूची, तर गोलूला पण जायचा आहे. गोलू आणि मी आव, अजून दोन तीन मित्र आहेत, ते आहेत. तर आता ईशा पहिले निघल्या, पहिले जायचे मागे लागतात, नाही तर इथं करत राहिलो काही तर टाइमपास इथंच हो. 9 वाजता ट्रेन आहे, एक घंटा लवकरच जायला लागतं ना त्याच्यामुळं. सोनिया, सोनिया, त्याला बाहेर जायचं, याला बाहेर जायचा, जा जा. चला, जाई. यो बघा, मस्त गरमागरम चहा ठेवलेला, तर मस्त पिऊन घेता. कप कप. अरे बाबा बाबा, हसती हसती हसती. या चहा पिया या. इकडे बघा, मस्त गोलूने ग्राउंड बनवले कबड्डीचा आहे का? अरे अरे, हसती हसती. हा, हा. कनाडा ग्राउंड आहे का? कबड्डीचा वाटे नाही, कारण की तिथं बोनस लाईन तर मरली नाही त्याच्यामुळं. कबड्डीचा असता तर बोनस लाईन असते. व्यवस्था याई दुसरा कनाडा ग्राउंड बनवला असेल, नाही तर टेनिस ते बॅडमिंटन. चला या बोलो. चला तर गाईज, सगळी तयारी तर झालेली आहे, फक्त जायचं आम्हाला बाकी आहे. आपला गोलू भाई पण रेडी झालेला, फक्त याही चप्पल धुवायची बाकी आहे. तेव्हा ते उशिरा सगळी कामं करीत असतं ना रे गोल्या. हा चल. पोचलो कल्याणमध्ये. आल्या आल्या पहिले चहा घेतलेला ना, मी माझ्या गोलूला पण चहा दिलेला. पी लवकर. चला तर गाईज, फायनली ट्रेन हलेली आहे. तर आता आम्ही येऊन घुसताव, आपल्याला जायचं M1 मध्ये. चला आता ईशा आपल्याला आतमध्ये ए घुस आतमध्ये, याच्यात याच्यात चल, नेट चाल. चला आणि या इथला आपला गोलू मस्त त्यासाठी मिठाई आणली, तो मिठाई खातं. ये बघा, हे A1चं शीट, हे स्पेशल रूम असं. ये बघा, हे असं रूम आहे. हे फक्त चारच माणसा, वरती एक, खाली एक आणि ये साईडला एक.
चला तर काही 1.5 घंट्याचा प्रवास झालेला. तर आता उतरल्या लोणावळा स्टेशनवर. थोडाफार इथं काही खायला घेताव गोलूसाठी. यो बघा आपला गोलू. आम्ही जरा बोगी विसरलेलो, M1 मध्ये आहो. आमचं आम्हाला माहीत नाही कुठं जातो आम्ही. चला, यो बघा लोणावळा स्टेशन आहे. चला, ट्रेन चालली आता. जेवायला या. बघा, जेवायला मस्त उसल मागवलेली आहे. तर इथं चपात्या बघा किती आणल्या, दोन माणसं नावरे चपात्या.
देखा जमाना सारा बर में.
भेटला भेटला.
कॅमेऱ्यान दिसतं ना कोणी केले म्हणून इथे बसली कौशा. आता तुझं नाव घरी चल. बेलन खाली आला लोलता. बेलन असतं बेल.
सव्वा
10:15.
पोचल्या सोलापूर जंक्शनला. थोडाफार इथे एक चाय प्याव, जरा फ्रेश होऊन. दोघं जण इथं उभं आहेत आणि ह्यो एक इथं मस्त फोटो करतात एकमेकांचा.
सोलापूरला दादा, आपली सोलापूरला.
हो हो. चला तर गाईज, फायनली आम्ही इथं उतरल्या. पुरा 7.5 तास लागला आपली कल्याण जंक्शन पासून तर अक्कलकोट रोडपर्यंत पोचायला. तर आता इथं उतरल्या, तर पहिले इच्छा आता टमटम करता ना पहिले मंदिराची इथं जातात, तिथे एक रूम बुक करता ना जरा फ्रेश होता ना मग दर्शनाला जाता. चालेल. बघा, आपला गोलूभाई आहे आणि आपला इटली पण बरोबर व्हायलेला. अक्कलकोट रोड, पण स्टेशनचं नाव अक्कलकोट रोड नाव आहे. चला, टमटम मस्त बघू आता भेटता गया. चल बाई. चला तर गाईज, फायनली आम्ही पोहोचले आहो श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये. हे बघा, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर. चला या, पहिले इथं रूम बघू आजूबाजूला. दर्शनाला अख्खा तर खाली जा, संध्याकाळची गर्दी नसतं. आता 7-7:30ला गर्दी होऊन आरतीच्या टायमाला. मस्तपैकी फ्रेश झालेला आहोत. आता संध्याकाळचं वाजलं, 6 वाजलं. तर आता ईशा मस्त दर्शन करायला जाता. खालीच मंदिर आहे, मंदिराची इथंच रूम घेतलेला. 800 रुपयामध्ये रूम भेटला, एक नंबर रूम भेटले. मस्त गरम पाणी 24 तास आहे, टेन्शन नाही, पाणी पण 24 तास आहे. हे बघा, मंदिर आपले खाली जा. कुठे झाला? अरे, हे तारणशा दिसत नाही. हे बघा, समोर आपले मंदिर आहे, ईशात जायला एंट्री आहे खालती. चला, आता आम्ही जायच्या मागे लागतं लगेच. बोलू बाई, कुठे आला? यो बघा, कुठे आला? यो बघा, गोलू पण आपला मस्त रेडी झालेला. आता काही जायला निघलो श्री स्वामी समर्थ. चला या.
बघा, गर्दी पण नाही, 2 मिनिटामध्ये दर्शन. श्री स्वामी समर्थ मंदिर आपले समोर जा. तर पहिले आपण दर्शन घ्यायला जाऊ आतमध्ये. चला. चला, आता दर्शन घ्यायला जाऊ. बोलो भाई, काही घेते का? नको, सकाळचे घे. चला चला. तर काहीच फायनली आपला दर्शन झालेला. दर्शन तर अवघ्या 2 मिनिटाच्या आत आपला दर्शन झालेला. दर्शन घेऊन मनाला जाम भारी वाटला, जाम म्हणजे जामच भारी वाटला ना. आपला या साईडला गोलू आहे, लय डेंजर माणूस. बरा आज तो जा आपलीकडे माझ्या बरोबर येले म्हणून थोडा तो शांत, ना तर लय खतरनाक आहे ह्यो. चला, आता आता जायचं आपल्याला या आकाशचे सासूरवाडीला, सोलापूरला जायचं. बसलो गाडीमध्ये बसलो ना, बसल्या बघ कसा एकदम खतरनाक बसल्या, जागा बी नाही बसायला. चला आता
सोकपसर तुटल्या ना त्याचं.
मांडीवर बसले ना, गोलू माझ्या मांडीवर बसले.
गाय त्याचं वजन भरपूर आहे वाटतं तुम्हाला.
हा, 41 किलो वजन आहे आता.
41.
खाया पियाला सगळा आणलेला.
येताना कसं यायचं?
<laughs> त्याला चालत पोचल्या आपले आकाश भाऊचे बायकोचे काकाचा घर. तर पहिले इकडे येता, मग ईशा 5 मिनिटाचा रस्ता, मग पुढं जायचं. चला, आता वरती जायचं लिफ्टनी. चला, ते आपला गोलू भाई आहे.
येतोय, येतोय, येतोय.
या थोडाफार इथे जरा आराम करू, रिलॅक्स करू आणि मग पुढे जाऊ. चल जरा लवकर.
बरी आहे ना? तो कुठे गेला? दाखव तिकडे बोलू सर्व फिरू.
एशीला कवार लावलेला आयुष्य.
हा, डब्बा.
हा, ये ये, लवकर ये.
हा मामी, तुम्ही बरे आहेत ना?
किक चाय प्या मस्त. अरे बाप, चांगला गरम आहे. की आकाशचे सासूरवाडीन पोचलेला आहो. चला आता इथं थोडाफार मजा करू, बघू आता. या, सगळी फॅमिली वाटच बघतो.
ए आत्या.
चला, आतमध्ये एंट्री मारू मस्त.
काय होतंय?
जेवायला या. बघा, मस्त सुंदर जेवायला बनवलेला. या साईडला मस्त लोणचा, डाळ भात आणि चपात्या. एक रे नाही खारकात मस्त भाजी बनवलेली आहे. फर्स्ट टाइम मी कुठे जेवायला आल्या, नाही तर मी असा लवकर जात नाही कुठं. आणि ते साईडला आपला आकाश बसलेला. Bye bye. तर जेवण झालेला, सोयपाणी तर जाम भारी झाली. जाम भारी म्हणजे जामच भारी, एक नंबर सोयपाणी झाली. पहिल्यांदा मी इथं आले, म्हणजे पहिल्यांदा मी कोणच्या घरा आल्या, नाही तर मी असं लवकर कुठं जात नाही. ते पण आपला आकाशचा होता, त्याच्यामुळं मी इथं आलो, आता असं लवकर बाहेर जात नाही. तर आता मस्त जेवण झालेला, ते ईशा आता आम्ही जायला निघता पुढं अक्कलकोटसाठी. आता पुढे एक घंट्याची रनिंग आहे. आता बघू रिक्षा कुठं भेटतं. चालले असती असती चालत चालत इकडून असं मस्त चालत ये बाबा. हा, हे चावत नाही ना? मुताला आली वाटते याला. तो वाज कुत्री नाही, कुत्रा आहे. अरे कुत्री आहे. चाले कसा बघतो रे, डेंजर आहे.
लोक घाललं तुम्ही.
हा.
नाव काय आहे?
नाव काय?
युट्यूब.
चला, बाय बाय. चला आता.
हो, चला. हो हो हो, मग तेच सांगितलं.
चला आता काही रच्चं वाजलं, 11:30 वाजले. तर आता आम्ही रूमवर पोहोचल्या आणि आपल्या बरोबर गोलू पण आहे. चला आता रूममध्ये जाता. स्लो घरा घरा म्हणजे रूमवर पोहोचल्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.